Chhatrapati Shivaji Maharaj की. होऊ घातलेल्या विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ या ऐतिहासिक दाभाडी नगरीमध्ये जमलेले सन्माननीय व्यासपीठ, माजी संरक्षण राज्यमंत्री सुभाषबाबा भामरे, तमाम माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, मी इथे कुठेही भाषण करायला आलेलो नाहीये. मी रावळगाव सारख्या गावाचा सरपंच आहे. मी चार वर्ष भुसे साहेबांच्या विरोधात काम केलेलं आहे, चार वर्ष त्यांच्या विरुद्ध भाषणं केलेली आहेत. पण निश्चितपणाने आणि प्रामाणिकपणे तुम्हाला दाभाडीवासियांना सांगायला आलेलो आहे की या विकासाचा जगन्नाथाचा रथ ज्या मालेगाव तालुक्यातून मुंबईपर्यंत आपल्याला बघायला मिळालेला आहे, त्या विकासाच्या रथामध्ये माझ्या गावाची जी काही कामं होती ती भुसे साहेबांनी कुठलाही विरोध, कुठलाही क्लेश मनात न ठेवता प्रत्येक काम माझं करून दिलं, माझ्या गावाचं करून दिलं. म्हणून या विकासाच्या रथामध्ये सामील होण्यासाठी मी आलेलो आहे. निश्चितपणानं मी दोनच मिनिटं तुमचा वेळ घेणार आहे. मला भाषण येत नाही, पण मी सत्यता मांडणार आहे. साहेबांनी मला मागच्या पण वेळेस एका ठिकाणी बोलले की मुन्ना तू टीका करत नको जाऊ, नेत्यांवर टीका करणं हे तुझं काम नाहीये. पण काय करू दादा, जे आतली खतखत आहे, जे भोगलेलं आहे ते कुठे सांगावं लागणार आहे. मी दोन नेत्यांमधला फरक फक्त दोन मिनिटात सांगणार आहे. मी ज्या नेत्याकडे मित्र काम करत होतो त्या नेत्याकडे जेव्हा माझ्या तरुणांच्या नोकरीचे प्रश्न असतील, गावाच्या अडीअडचणी असतील, त्या मी सकाळी सकाळी आठ नऊ वाजता घेऊन तिथे जायचो. अपेक्षा हेच होती की नेता उठेल आणि माझ्या गावाच्या अडचणी समजून घेईल, माझ्या लोकांच्या अडचणी समजून घेईल. मात्र जेव्हा आठ वाजता आम्ही उपाशी तापाशी त्यांच्या बंगल्याबाहेर जायचो, इकडनं आम्ही आवाज द्यायचो, चिवताई चिवताई दार उघड. तिकडनं मधून कोणीतरी एक लाचार आवाज द्यायचा, थांब माझ्या बाळाची आंघोळ होऊ दे. पुन्हा दीड दोन तास होई जाय, आम्ही बुक्याशी ज्या तडे त्या गेटना बाहेर. परत आम्ही आता आवाज देतो अकरा वाजणार का, चिवताई चिवताई दार उघड. परत मजारून आवाज दे, थांब माझ्या बाळाची गंध पावडर होते. अहो बारा एक वाजता उठणारा नेता तुम्हाला विकास तर करू शकत नाही, या मतदारसंघाला बी विकास करू शकत नाही. तुम्ही खरे शिवसैनिक, सगळी जनता नशिबान होती की तुम्हाला ट्वेंटी फोर बाय सेवन चोवीस तास सात दिवस उपलब्ध असणारे दादा भुसे भेटले, नाही तर आम्ही कपाळ करंटे आमच्या आयुष्यात दहा दहा पंधरा पंधरा वर्ष वाया. वेळ चुकू नका देऊ मित्रांनो. नवानं नवलपण वाटस, आपुल वाटत हावनी तो बलता बारवी तो बलता बारवी. आम्ही खतखत सांगस, आम्ही भलतं भलतं वाईट वाईट भोगेलचे ते भोगाना मार्गाने तुम्ही जाऊ नका, हे सांगा करता इथे येलशे. मित्र आपण बघत सगळ्या रामायण पाहायचे. रामायण जो अर्ध राम रावण युद्ध होईजास ना, तवळ त्या कुंभकर्णाला उठाडतस की आता भाला टोची टोची उठाडतस की उठ बाबा, आता तुम्ही येळ येलशे, लढानी येळ येलशे, तुला रामना विरुद्ध लढणं शे. तसे काही दिवस पूर्वी अहो कुंभकर्ण आम्ही टोची टोची उठाडू, अरे उठ बाबा, इलेक्शन ही लागणं साडेचार पाच वर्ष विग्यात, आज तुला लढणं शे, गण तुला नाशिक वाऱ्या विग्यात, मुंबई वाऱ्या विग्यात, आता लढायला सज्ज होय. पण यांनी कुठलाही कार्यकर्त्यांना ऐकी घेतलं नाही, यांना कार्यक्रम यांनी चालू ठेयात. अहो कशा बशा जरा कुंभकर्णानंतर त्या जिलेबीवर उठस, मिठाईवर उठस, तसं अहो कुंभकर्ण उठणार आणि आता तुम्हाला दारादारात ही राहणार सांगी राहणार मी विकास करसू, मी हाई थांबाडसू, मी ती थांबाडसू. पण निश्चितपणानं सांगू शक इच्छितो मित्रांनो, त्या व्यक्तीबरोबर आमचं आयुष्य गेलंय, दहा दहा पंधरा पंधरा वर्ष आमची तरुणाई गेली आहे. वाईट लोकांबरोबर राहून आमची पण संगत वाईट झाली होती, जे आम्ही भोगलंय. हा माणूस रात्रपाठ काय करतोय सांगायची तालुक्याला गरज नाहीये. निश्चितपणानं आता कोणतरी ताई तुमच्या गावाला आली होती साहेब, ती कुत्ता गोळीबद्दल बोलत होती, मालेगाव तालुक्याच्या नशेबद्दल बोलत होती. मी सांगू इच्छितो तिला की ती तू ज्या लोक तरुणांबद्दल आरोप लावत होती ना, आमच्या नाल-, मालेगाव तालुक्याचं नाव खराब करत होती. अहो तुमची, तुम्ही ज्याच्या प्रचाराला आलेल्या होत्या तो नेता रात्री आठ नंतर काय करतो ते तुम्ही बघितलं पाहिजे, त्याचं संशोधन घेतलं पाहिजे. मित्र, विकासाच्या बाबतीतला सगळ्या गोष्टी जेव्हा आपण बघत असतो तर निश्चितपणानं महिला रुग्णालय असेल, पाच कॉलेजेस असतील, बंधारे असतील, हा सगळा विकास ज्यासले दिसत नसेल त्या उलट्या डोळांना बाव-, बावल्या सोडा होतील. निश्चितपणानं हा विकास पाहत असताना कोणीतरी नारपारवर बोललं, हा नेता नारपारवर बोलतो की दहा टीएमसी पाणी पुरणार नाही, पाचशे टीएमसी पाणी पुरेल. मला सगळ्या जनतेला सांगायचंय, ज्या नेत्याला रात्रीच्या ग्लासातलं पाणी कळतं त्याला टीएमसी कळणार नाही, त्याने टीएमसीवर बोलू नये. एकमेव दादाभाऊ भुसे माणूस आहे जो नारपारचं आपलं स्वप्न पूर्ण करेल, आपल्या शेतकऱ्यांचं पो-, स्वप्न पूर्ण करेल, आपल्या माता भगिनींचं स्वप्न पुढे पूर्ण करेल. पण वेळ चुकू देऊ नका, ताकदीने, मनाने, मनगटाने, मस्तिष्काने विचार करून मतदान करा, नाहीतर पुढच्या पिढ्या आपल्याला माफ करणारे मित्र हो, भोगेल तुम्हाला पुढे मांड. निश्चितपणाने गावागावात हा मेसेज द्या, प्रत्येकाला मनामनात हा मेसेज द्या की अशी वेळ पुन्हा येणार नाही. हा जो विकासना पसारा शे, हा पसारा आपल्याला थांबू देणार नाही शे. आपण काय धोतरवर विन करणारा माणसं नाही शेत कोणी निवड देवाना. म्हणून निश्चितपणानं धनुष्यबाण दोन नंबर बटन दाबीसन दादा भाऊले पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदने खुर्चीवर बसावूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.